महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
सध्या नगर परिषदेच्या प्रचाराची रणधुमाळी चालू आहे आणि आता सध्या आम्ही पोहोचले प्रभाग क्रमांक आठ मध्ये. या ठिकाणी अ, राष्ट्रवादी आणि सैना या युतीमधील दोन्ही अ, तरुण तडफदार उमेदवार आहेत आणि त्याच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी असो, सैना असो, या दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकदम उत्साहानं भिडलेले आहेत. आता आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे अ, युवा नेते अ, प्रकाशजी गव्हाणे आहेत. सध्या आता काही दिवसावरच निवडणूक येऊन टपलेले. दोन्ही आता आठ प्रभागमध्ये सुशिक्षित तरुण उमेदवार अ, आमदार राजू भैयांनी दिलेले. कशी स्थिती आहे, काय सांगणार?
कारण की आपण जर पाहायला गेलेलं असेल तर वसमत अ, नगरपालिकेमध्ये पहिल्यांदा पहिल्यांदा तरुणांना संधी दिलेली आणि त्याच्यानंतर वेल एज्युकेटेड तरुणांना संधी देण्यात आलेली. प्रभाग क्रमांक आठ मधले जर आपण तुम्ही उमेदवार पाहिले असतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आणि महायुतीचे, दोघेही तरुण आहेत, दोघ- दोघेही सुशिक्षित आहेत आणि जे अपोजिट उमेदवार आहे तो अपोजिट उमेदवार एक चार प्रभागा प्रभागामधून इथं द्या- आलेला आहे आणि त्यांचा इथला कुठलाही काही संबंध नाही. गेल्या पाच वर्षामध्ये ते नगराध्यक्ष पदावर होते, पण त्यांनी ज्या समूहातून आपण येतो, ज्या एस सी समूहातून येतो, त्या एस सी समूहासाठी कुठलं असं काम केलेलं आहे तुम्ही दाखवा. आणि आमचं विजन आहे की राजूभाई नवघरे यांनी इथल्या सर्व अठरा पगड जातींना घेऊन ही मूठ बांधलेली आहे आणि येणाऱ्या ह्या वसमतचा चेहरा मोहरा बदलायचा आहे. जे जसं बारामती पॅटर्न आहे तसंच वसमत पॅटर्न राजू भैयाच्या माध्यमातून होणार आहे. आणि एक तरुण आपण जर पाहिलेला असेल, हे जे नगराध्यक्षाचे त्यांचे जे उमेदवार आहेत ते उमेदवार म्हणजे मिल बाट के खाएंगे, पण राजू भैयाचा उमेदवार कन्हैया बाहेती यांनी करोना काळापासून आपण पाहिलेला असेल, वसमत शहरातच नव्हे तर पूर्ण तालुक्यामध्ये त्यांचं नेटवर्क आहे. इथला कोणी ज्यांना जी मदत पाहिजे असेल, दवाखान्याची असेल किंवा कोणाच्या घराची काही आपत्ती झालेली असेल, कोणाचं घर जळाले असेल, इथल्या सामान्यातल्या सामान्य माणसासाठी अहोरात्र झटणाऱ्या माणसांना उमेदवारी दिलेली आहे आणि ते या शहराचा नक्कीच विकास करणार आहे.
अं, दादा, एकीकडे पाहिलं तर महाविकास आघाडीमध्ये तीन तीन पक्ष आहेत. अं, दुसरा एक त्यांचा विरोधी पक्षामध्ये भाजप आहे आणि एकीकडे पाहिलं तर आमदार राजू भैया नवघरे आहेत. तर या याचं चित्रीकरण याचं कसं सांगताय?
कारण की आपण जर पाहिलेलं असेल तर या ठिकाणी युती काय ठिकाणी होईल नाही होईल हा तो वरून सगळ्यांचे हे आलेलं, पण काही ठिकाणी युती झालेली नाही मग, कारण शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची युती आहे आणि महाविकास आघाडी मिळून सेना त्यांची युती आहे, पण त्यांच्यापेक्षाही आमचा उमेदवार हा प्रबळ दावेदार आहे आणि येणाऱ्या तीन तारखेला खूप मोठ्या लीडनं निवडून येणार आहे.
काय मतदारांना काय वाटतं?
कारण मतदारांना इथल्या तोच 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 चेहरा विकास तर कुठलाच नाहीये. त्यांनी काय काय कारनामे करून कोण कशा जमिनी बळकवल्यात कशा हे, आणि एक सध्या इथला चाललेला आहे जमीन बळकवण्याचा प्रकार. पण इथला भैयासाहेब भैयासाहेबांनी इथल्या ज्या जमिनीचा मुद्दा होता, ज्या जमिनीवर अतिक्रमण केलेला होता, त्या जमिनी शासनालाच भेटणार आहेत, हा सुद्धा त्यांनी इथं आवाज हे केलेला आहे. आणि हा जो उमेदवार आहे या चेहरा या शहराचा चे- विकास करणार आहे.
आंबेडकरी चळवळीमध्ये ज्यांचं अ, अतिशय चांगलं कार्य आहे असं म्हणायला काही हरकत नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे एक चांगले मार एक नेते म्हणून अ, प्राध्यापक रमेश मानवेते सर यांच्याकडे बघितलं जातं. सध्या तुम्ही आठ प्रभागमध्ये आहेत, दोन्ही अ, उमेदवार आहेत, त्यांच्या प्रचारासाठी आले आहेत, काय चित्र असेल?
प्रचार अतिशय चांगला आहे. दोन्ही उमेदवार आमचे अत्यंत उच्च शिक्षित आहेत, त्यामुळे प्रचाराची गतीही खूप चांगली आहे. आणि आताच गव्हाणे साहेबांना म्हटल्याप्रमाणे शेवटी अ, भारतीय संविधानामध्ये पाच वर्षाच्या नंतर बदल व्हावा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक इच्छा होती. आणि प्रत्येक भाषणामध्ये सुद्धा बाबासाहेब म्हटले होते की तुम्ही शासनकर्ती जमात झालं पाहिजे. आजकाल काय झालं, राजकारणाचा दर्जा थोडा घसरू लागलेला आहे, तरुण वर्ग थोडासा बाहेर जाऊ लागला. परंतु राजूभैया नवघरे साहेबांनी या प्रभागामध्ये अत्यंत सुशिक्षित आणि अत्यंत उच्च शिक्षित असलेली आमच्या मनोहरे सरांची मुलगी अ, श्वेता सुनील मनोहरे यांना उमेदवारी दिलेली आहे. दुसरा आमच्या वसमतचा उद्योजक अभय जैन साहेब यांचा मुलगा आहे प्रथमेश अभय जैन, यांना देखील उमेदवारी झाली. उद्देश हाच आहे की या विभागामध्ये, या प्रभागामध्ये अत्यंत महत्वाचं जे काही काम आहे, ज्याच्यामध्ये रस्ते असतील, अ, नाले असतील, अ, काही आरोग्याच्या समस्या असतील, त्या सर्वतोपरी निवडण्यासाठी आणि त्यांचं निराकरण करण्यासाठी भैया साहेबांनी या दोन्ही उमेदवारांची निवड केलेली आहे. आणि आताच सर्वांच्याच म्हणण्याप्रमाणे या वसमत विधानसभेवरती राजू भैया नवघरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत होतकरू असलेला तरुण कन्हैया बाहेती यांची आई ही नक्कीच नगराध्यक्ष म्हणून विराजमान होईल.
अ, गेल्या सहा वर्षापासून विद्यमान आमदार आहेत, सध्या वसमतचे आमदार आहेत, नक्कीच त्यांनी त्यांच्या या कामाचा फायदा या उमेदवाराला होईल.
नक्कीच नक्कीच, कारण गेल्या टर्म मध्ये सुद्धा भैया साहेबांनी अहोरात्र काम केलेले आहे. प्रत्येक कार्यकर्त्याच्या सुखादुखामध्ये नेहमी तत्पर असलेलं, कार्यतत्पर असलेलं नेतृत्व म्हणजे आदरणीय राजू भैया नवघरे साहेब आहेत. आणि या कालच्या या प- पंधराही प्रभा प्रभागामध्ये सग- सगळ्यात चांगले कसे चांगले उमेदवार देता येतील ती सुद्धा भैया साहेबांनी कसरत करून उमेदवार दिलेली आहेत. त्यामध्ये कुठलीही शंका नाही. येणाऱ्या तीन तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नक्की झेंडा हा नगरपालिकेवरती फडकल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद. या ठिकाणी आता आम्ही प्रभाग क्रमांक आठ मध्ये आहे आणि या आठ मध्ये अं, वसमत विधानसभेचे आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली अं, स- स्नेहा मनोहरे आणि अं, ग- सैन्यकडून अं, प्रथमेश जैन असे हे दोन्ही युवतीमध्ये उमेदवार दिलेले आहेत. नक्कीच आमदार राजूभैया नवघरे यांनी जे सहा वर्षामध्ये या वसमत अं, विधानसभेसाठी जे काम केलं त्या कामाचा फायदा या उमेदवाराला होईल आणि या येणाऱ्या तीन तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अ, यांचा झेंडा या नगर परिषदेवर फडकन असंही मत या ठिकाणी व्यक्त केलं जाते. पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज वसमत, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.